अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर यांनी बजावला मतदानाचा हक्क. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. SANGLI शहरातील मतदान केंद्रावर जाऊन ताराबाई भवाळकर यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. मतदानाच्या निमित्ताने तारा भवाळकर यांनी लोकशाही अधिक भक्कम करण्यासाठी सगळ्यांनी मतदान करावं असं आवाहन केलेलं आहे.
मी तारा भवाळकर, SANGLI येथे विधानसभा मतदारसंघामध्ये मी मतदान करण्यासाठी आलेली आहे. लोकशाहीमध्ये मतदान प्रक्रिया ही अतिशय महत्त्वाची असते, कारण आपली लोकशाही जर सुदृढ आणि निकोप टिकायची असेल तर मतदानाचा अधिकार असलेल्या प्रत्येकाने मतदान करणं हे त्याचं कर्तव्य आहे. हक्क आणि कर्तव्य ही परस्परावलंबी असतात. आपल्याला जर निकोप लोकशाहीचा हक्क हवा असेल तर त्यासाठी मतदानाचं कर्तव्य प्रत्येकाने केलंच पाहिजे आणि ते करण्यासाठी मी वयाच्या 86व्या वर्षी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. मला माझं सर्व सुजाण नागरिकांना आवाहन आहे की आपण आपलं कर्तव्य पार पाडावं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.